ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, श्री खंडेरायाचा कुलाचार काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी हा व्हिडिओ ऐकल्यावर आपल्या नातेवाईक, आपल्या नातलगांना, मित्रमैत्रिणींना नक्की पोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. मित्रमैत्रिणींनो, खंडेरायाचा कुलाचार कसा करतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तळी भरणे चंपाषष्ठी मार्गशीर्ष शुक्ल shashthi तिथी रोजी चंपाषष्ठी करतात. कुळाचार दोन प्रकारे पाळला जातो. एक म्हणजे नैमित्तिक आणि दुसरं म्हणजे काम्य. नैमित्तिक कुलाचारामध्ये कुलदैवताच्या उत्सवात ग्रामदेवतेच्या परंपरानुसार ठराविक दिवशी केला जातो. घरातील मंगल कार्याच्या निमित्ताने पाळला जातो. पिढ्यानपिढ्या अशा प्रकारचा कुलाचार अविरत चालू असतो. काळानुरूप त्यात बदलही झालेला असतो. दुसरा कुलाचार म्हणजे काम्य कुलाचार. यामध्ये या कुलाचारात कामनापूर्ती कुलस्वामिनीकडून मागणे किंवा नवस केला जातो आणि बोलल्याप्रमाणे नवस फेडावा लागतो. कुलदेवताची अवकृपा जपण्यासाठी सुद्धा काम्य कुळाचार केला जातो. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे खंडेरायाचा कुलाचार केला जातो. आपण यापैकी कोणता कुलाचार केला असेल नसेल किंवा आपले काही अनुभव असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्याला कोणता खंडोबा आहे हेही आपल्या नावासकट कमेंट करा. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्.